नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी अडोतीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी चोवीस क्विंटल अवकाळी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जाते काबुली हरभरा. थांब. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी तीनशे दहा क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर लाल हरभरा. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी दोनशे चाळीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जाते लाल.